सत्ते में एक का है। मला आपल्या माध्यमात एमआयडीसी समाधान चावरेपिया यांना सांगायचे व्यापारी प्रत्येक ठिकाणी आपल्याला भेटतो देव कमी भेटेल पण व्यापारी जास्त भेटतो प्रत्येक कोण्याला आपण ड्रेस घेत असाल दाढी करत असाल साधा चहा प्यायला जर प्रत्येक ठिकाणी व्यापारी भेटतो व्यापाऱ्यावरती अन्याय करू नका मी संविधानिक पद्धतीने सन्मान्य न्यायालयातून आरोपीवरती गुन्हे नोंद झाले त्यांनी काम बेकायदेशीर केलेलं आहे त्यांच्या कार्यालयात जाऊन बसलो होतो त्यांच्या वरिष्ठांनी सांगितल्यानंतर त्या ठिकाणी मला त्यांनी मारहाण केलेली आहे माझ्यावरती शासकीय कार्यालय बसलेलं असताना घरात घुसखोरीसारखा कलम तीनशे बत्तीस वर्ष सजेचा खोटा गुन्हा नोंद लावलेला आहे मारहाण केलेला खोटा गुन्हा नोंद लावलेला आहे साहेब तिथं शासकीय कर्मचारी ऑन कॅमेरा यायलाच तयार नव्हते मारहाण सरकारी भिंतीला गेलेले आहे असे कलम लावलेले आहे त्यांच्या विरुद्ध मी आदरणीय साहेबांना भेटलो त्यांनी मला समाधानकारक बोललेले आहे आणि आज मला मीडिया समोर यासाठी उपस्थित झालेला आहे की ते आजही काही महिलांना काही लोकांना फिर्यादींना आरोपी करत आहेत असं माझ्या निर्देशाचं आलं म्हणून मी ही पत्रकार परिषद घेतलेली अन्यथा मी संविधान पद्धतीने गुप्त पद्धतीने अन्याय झाल्या मी लढा देऊन त्यांना त्यांच्या जागा दाखवणारच होतो आज तुम्ही ही जी पत्रकार परिषद घेतली यातनं अमोल तांबे म्हणून आपले एसपी आहेत लातूरचे तर त्यांच्याकडे काही तक्रारीचा वगैरे काही विषय तुमचा आहे आदरणीय एस पी साहेब अमोल सर यांना मी प्रत्यक्षात भेटलो नाही पण ते डी एस पी साहेबांना कड त्यांनी पाठवलेलं आहे सगळं नांदेडलाच आय जी ऑफिस आहे आय जी साहेब पण ट्रेनिंग वर होते ते आल्यानंतर त्यांनाही भेटणार आहे आणि जर मला डी एस पी साहेबांकडनं समाधान नाही झालं तर मी आदरणीय एस पी साहेब आणि आय जी साहेबांना भेटणार आहे